मी एक शिक्षिका आहे. बदलीसाठी शाळेच्या मालकाने मला एक रात्र घालवायला सांगितले. कथा खूप सुंदर आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. माझं नाव राधा आहे. मी 30 वर्षीय स्त्री आहे. नागपूरमध्ये राहते. माझे लग्न झालेले 10 वर्ष झाले आहेत. मी माझ्या पती आणि 2 मुलांसोबत राहते. माझी एक मुलगी आणि एक मुलगा आहेत, अनुक्रमे 8 आणि 9 वर्षाचे. मी एका खाजगी शाळेत शिक्षिका म्हणून काम करते. माझा मासिक पगार 16,000 रुपये आहे. मला हे काम आवडते, कारण घरगुती कामे करण्यापेक्षा ते चांगले आहे. शिक्षिका म्हणून काम करून मी देशाच्या भवितव्याची घडण करत आहे असं मला वाटतं. आमच्या संस्थेचा एक नियम आहे, दर 3 वर्षांनी आम्हाला समतल भागातून डोंगराळ भागातील शाळेत बदली केली जाते. पण यावर्षी माझी बदली नागपूरच्या समतल भागातून खापरखेडा या डोंगराळ भागात झाली आहे. ते एक अतिशय ग्रामीण आणि आव्हानात्मक भाग आहे. तिथे जगणं आणि दैनंदिन कामे करणं अवघड आहे, कारण ते समतल भागापासून दूर आहे. तिथे मोबाईल टावर्स नाहीत, TV signals मिळत नाही, विजेचाही पुरवठा नाही. तिथे फक्त निसर्गावर अवलंबून राहावं लागतं. माझी बदली झाल्यानंतर मी माझ्या एका मैत्रिणीला निकिताला भेटले आणि तिला विचारलं, आता काय करावं? तिने सांगितलं की 3 वर्षापूर्वी माझी बदली झाली होती, पण मी शाळा समितीच्या अध्यक्षांना भेटून ती रद्द केली होती. तूही अध्यक्षांना भेटशील तर तुझी बदली रद्द होऊ शकते. मला कळलं नाही ते काय म्हणाले, पण थांबून 5 मिनिटांनंतर तिने स्पष्ट केलं, तुला काही विशेष करायचं नाहीये, फक्त अध्यक्षाबरोबर एक रात्र घालवायची आहे. एका रात्रीतच तुझी बदली रद्द होईल. जर तू रद्द करायचं ठरवलंस तर मी आजच त्याच्या PAशी बोलते. मी तिला विचारण्यासाठी वेळ मागितला आणि घरी जाऊन रात्रभर विचार केला. माझ्यापुढे दुसरा पर्याय नव्हता. मी माझ्या मुलांना एकटं सोडून 150 किलोमीटर दूर डोंगराळ भागात जाऊ इच्छित नव्हते, म्हणून मी अध्यक्षांबरोबर झोपण्याचं ठरवलं. मी निकिताला फोन करून सांगितलं, मी तयार आहे, लवकरात लवकर अध्यक्षांना भेटायचं आहे. तिने म्हटलं ठीक आहे. आणि तासभरानंतर तिने मला फोन करून सांगितलं की तिने PAशी बोललं आहे आणि मी त्या रात्री जाऊ शकते.
माझ्याकडे पर्याय नव्हता. मी खात्री केली की माझ्या पतीला माहीत होणार नाही की मी कुठे जात आहे. मी त्याला सांगितलं, आमच्या शाळेची एक दिवसीय सहल आहे. मी उद्या सकाळी परत येईन. आपल्या लहान मुलाची काळजी घे. मी निकिताच्या घरी गेले आणि आम्ही तिच्या गाडीत बसलो. तिने मला अमरावतीला माझ्या घरापासून 50 किलोमीटर दूर शाळा समितीच्या अध्यक्षांच्या ऑफिसमध्ये नेलं. आमची PAशी भेट झाली आणि त्याने सांगितलं, तुम्हाला एकट्याने जायचं आहे. तुमची मैत्रीण इथेच थांबेल. माझी मैत्रीण निकिता हॉटेलजवळ गेली. तिने एका रात्रीसाठी बुकिंग केली होती आणि मी वेटिंग रूममध्ये PAच्या सूचनेनुसार बसले. साधारण 6 वाजता अध्यक्ष त्यांच्या मित्रांसोबत आले. मी एकटीच बसून त्याची वाट पाहत होते. त्यांनी विचारलं, तुम्ही राधाबाई आहात का? माझ्यासाठी वाट पाहत आहात? मी म्हटलं, होय. तुमची काय समस्या आहे? मी सांगितलं, माझी बदली समितीने डोंगराळ भागात केली आहे. ते माझ्या घरापासून 150 किलोमीटर दूर आहे. माझ्या मुलाला शिक्षण चालू आहे. मला तिथे एकटी राहायला जायचं नाही. कृपया माझी बदली रद्द करा. त्यांनी म्हटलं, ठीक आहे. तुम्ही माझ्या PAकडून अपॉइंटमेंट घेतला आहे. तुम्ही तुमच्या मैत्रिणी निकितासोबत आलात आणि मला वाटलं तिने तुम्हाला सर्व काही स्पष्ट केले असेल. तुम्हाला काय करायचं आहे ते माहिती आहे ना? मी म्हटलं, हो, मला सर्व काही माहीत आहे. मग कशासाठी वाट पाहत आहात? चला, आज रात्री माझ्या फार्म हाऊसवर जाऊया. उद्या सकाळी तुमची बदली रद्द होईल. त्यांनी मला त्यांच्या गाडीत बसवलं आणि फार्म हाऊसकडे निघालो. त्या ठिकाणापासून 50 किलोमीटर दूर. मी घाबरले होते कारण माझी मैत्रीण 50 किलोमीटर दूर होती. आणीबाणीच्या वेळी मला कोणीच उपलब्ध नव्हतं. ते माझ्याजवळ बसले आणि माझ्या डोळ्यात डोळे घालून बघत होते. मला वाटलं मी काय करत आहे. एका अनोळखी माणसासोबत एक रात्र घालवण्यासाठी जात आहे, फक्त माझी बदली रद्द व्हावी म्हणून. ही भ्रष्ट शाळा आहे. कोणत्याही स्त्रीला तिची शरीरदुष्टता यासाठी का बळी द्यावी लागते? पण माझ्या पुढे पर्याय नव्हता. माझ्या मुलांपासून दूर जाण्यापेक्षा हे चांगलं होतं. शेवटी मी फक्त एक रात्र आहे. नंतर ते माझ्याजवळ आले आणि त्यांनी त्यांचा हात माझ्या साडीवरून माझ्या मांडीवर ठेवला आणि घासायला लागले. तो मला म्हणाला, चला फार्म हाऊसला एकत्र जाऊया. पार्किंगमध्ये एक कार होती. त्याने माझा हात धरला आणि मी त्याच्या मागे कारकडे गेले.
त्याने मला कारच्या मागच्या बाजूला बसायला सांगितले आणि तोही माझ्याजवळ मागच्या बाजूला बसला. मग ड्रायव्हर आला आणि तो फार्म हाऊसकडे निघाला, जे माझ्या सध्याच्या ठिकाणापासून 50 किलोमीटर दूर होते. मी बरोबर निवडले कारण माझी मैत्रीण तिथून 50 किलोमीटर दूर राहते. म्हणजे मला काही हवं असेल किंवा कोणतीही आणीबाणी असेल तर मला कोणालाच बोलवता मिळणार नाही. नंतर तो माझ्याजवळ बसला आणि माझ्या डोळ्यात बघत होता. मला वाटत होतं की तो मला बघत आहे आणि मला स्वतःवर लाज वाटते की मी एका अनोळखी माणसासोबत एक रात्रीय संबंधासाठी जात आहे, फक्त माझ्या करपट स्कूलमधील ट्रान्सफर रद्द करण्यासाठी. हे कोणत्याही सभ्य स्त्रीसाठी योग्य नाही. नोकरी टिकवण्यासाठी स्वतःच्या शरीराची किंमत द्यावी लागते. ट्रान्सफर रद्द करण्यासाठी सुंदर वेळेचा अनुभव द्यावा लागतो. पण माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. माझ्या मुलापासून आणि कुटुंबापासून दूर जाण्यापेक्षा हे चांगलं होतं. शेवटी हा फक्त एक रात्रीय संबंध आहे. नंतर तो माझ्याजवळ आला आणि गाडीच्या त्या अंधारात त्याने आपला हात माझ्या मांडीवर स्थिरावला आणि साडीच्या तलमत कापडावरून तो हात फिरवू लागला. त्या स्पर्शाने माझ्या अंगावर काटा आला. मी त्या रात्री निळ्या रंगाच्या साडीत नटले, पण त्याच्या नजरेत काहीतरी वेगळंच होतं. त्याने हळूहळू आपली पकड घट्ट केली आणि माझी मांडी दाबायला सुरुवात केली. त्यांच्या स्पर्शात एक वेगळीच ऊब आणि तितकीच आक्रमकता होती. आज रात्री काय होणार याची मला कल्पना होती, पण तो इतक्या उतावळ्यापणे मला स्पर्श करेल असं वाटलं नव्हतं. त्याचा हात आता माझ्या कमरेच्या खाली सरकला होता आणि तो हक्काने मला कुरवाळत होता. मी शांत राहिले, कारण प्रतिकार करण्याची माझ्यात शक्ती नव्हती. शेवटी आम्ही फार्म हाऊसवर पोहोचलो. मी स्वतःला सावरत गाडीतून उतरले आणि थोडं फ्रेश होण्यासाठी स्वच्छतागृहात गेले. आरशासमोर उभी राहून मी जशी वाकले तसा तो मागून दबा पावलांनी आला. त्याने अगदी अनपेक्षितपणे माझ्या पाठीच्या खालच्या बाजूला एक जोरदार चापट मारली. त्या आवाजाने आणि स्पर्शाने मी जागीच गोठले. एका अनोळखी माणसाने माझ्या शरीराशी इतकं मोकळेपणाने खेळावं या विचारानेच मला धडकी भरली होती. पण आता मागे फिरण्याचा रस्ता बंद झाला होता. मी हसत हसत परत फिरले. नंतर आम्ही रेस्टॉरंटमध्ये जाऊन जेवलो आणि मग त्याने मला त्यांच्या बेडरूममध्ये बोलावलं.
त्यांचा बेडरूम खूप मोठा होता. 4 पलंग आणि 2 सोफे. त्याने AC चालू केला आणि विचारलं, कशी सुरू करू? तुझं नाव काय? मी म्हटलं, मी राधा. तो म्हणाला, मी कमल. त्याने माझ्या साडीचा पदर घेतला आणि माझ्या भोवती फिरत फिरत साडी सहजपणे उलगडली. आता मी आतल्या कपड्यामध्ये एका अनोळखी माणसासमोर उभी होती. तो मांजराच्या पावलांनी माझ्या मागे आला आणि त्यांच्या हाताने माझ्या कमरेला विळखा घातला. माझ्या काळजाची धडधड वाढली होती. त्याने हसतच मोठ्या शिताफीने माझ्या ब्लाऊजच्या फिती ओढल्या आणि एका क्षणात माझ्या पाठीवरचा भार हलका झाला. चोळी आणि अंतर्वस्त्रे पायाशी पडताच मी त्याच्या नजरेच्या टप्प्यात गेले. त्यांच्या डोळ्यातली ती जळजळीत ओढ पाहून माझ्या अंगाची लाही लाही होत होती. तो आता संयम सोडून एखाद्या भुकेल्या शिकारीसारखा माझ्यावर तुटून पडला आणि त्याने आपल्या रांगड्या हातांनी मला अक्षरशः पिळून काढले. त्याने ते ट्रकच्या हॉर्नसारखे वाजवले आणि पंप पंप अशा आवाजाची नक्कल केली. मी म्हटलं, तू यापूर्वी ट्रक ड्रायव्हर होतास का? तो म्हणाला, हो, माझ्या काकाकडे एक ट्रक होता. मी तिथे ते काम करण्यापूर्वी ट्रक चालवायचो. माझा नवरा माझ्याशी असा वागत नसे. आम्ही फोरप्ले करायचो आणि मग तो काळजी घेऊन माझ्याशी अनुभव करायचा. पण हा माणूस वेगळाच होता. आमची जवळीक आता एका वादळासारखी वाढली होती. त्याने माझ्या ओठांवर ताबा मिळवला आणि त्याच्या जिभेच्या स्पर्शाने माझ्या शरीरात विजेचा करंट धावला. त्याने मला पलंगावर पाडले. त्याच्या इशाऱ्यावरून मी त्याचे कपडे दूर केले आणि त्याच्या त्या रांगड्या पिळदार देहाचे दर्शन झाले. मी जेव्हा त्याच्या छातीवर स्थिरावले तेव्हा त्याचा श्वास अधिकच जड झाला. त्याने मला जमिनीवर बसायला सांगितले आणि मला त्यांच्या अंतर्वस्त्रापर्यंत पोहोचण्याचा इशारा दिला. माझ्या मनात थोडी धाकधूक होती, पण ओढ त्याहून जास्त होती. मी हळुवारपणे अडसर दूर केले आणि त्याच्या त्या विशाल पुरुषार्थाचे पूर्ण रूप माझ्या डोळ्यासमोर आले. त्याचे ते अक्राळविक्राळ रूप पाहून मी थक्क झाले. मी केवळ एका पातळ वस्त्रात तिच्यासमोर बसले होते. माझं अवघं अस्तित्व त्याच्या स्वाधीन होतं. मी स्वतःला रोखू शकले नव्हते. मी त्याला आजरवी आवाजात विनंती केली, आता थांबू नकोस, मला तुझे व्हायचे आहे. पण तो कमालीचा शांत होता. त्याने मला माझ्या पतीबद्दल विचार करून माझ्या मनात एक प्रकारची टोचणी निर्माण केली, पण तरीही माझ्या अंगातील आग विझत नव्हती.
त्याने मला आपल्या मांडीवर बसायला सांगितले, पण एका विशिष्ट पद्धतीने. त्याने माझे वस्त्र कमरेपर्यंत वर केले आणि माझ्या उघड्या त्वचेचा स्पर्श त्यांच्या त्या खडबडीत रांगड्या मांडीला झाला. एका अनोळखी अल्फा पुरुषाच्या तावडीत मी पूर्णतः उघडी आणि विवश होते. पण त्या स्पर्शाने मला एक वेगळाच रोमांच दिला होता. मला लाज वाटली. मी माझ्या नवऱ्याला काहीही न सांगता एका अनोळखी माणसाच्या मांडीवर होते. जर माझ्या नवऱ्याला हे कळाले असते तर त्याने माझ्या शरीराचे दोन तुकडे केले असते. देवाच्या पार त्याला काहीही कळले नाही. नंतर त्याने मला माझ्यावर बसू दिले. नंतर त्याने मला त्यांच्या हातांमध्ये घट्ट मिठी मारली. त्यांचे व्यक्तिमत्व त्यांच्या बलवान मिठीमुळे चिटकले गेले आणि त्याने माझ्या गालांवर चुंबन घेतले आणि त्याचा विशाल पुरुषार्थ माझ्या पाठमोऱ्या जागी स्पर्श करत होता. मी लगेच म्हणाले, मला बाथरूमला जायचं आहे. त्याने माझ्या हाताला घट्ट धरले आणि बाथरूमकडे नेले. मी त्याच्या मागे चालत होते. नंतर तोही माझ्यासोबत बाथरूममध्ये आला आणि मला तिथे बसून बाथरूम करायला सांगितले. मी म्हणाले, मला लाज वाटते, कृपया तुम्ही बाहेर जा, मग मी बाथरूम करेन. तो म्हणाला, काहीही नाही, मी तुझे सर्व काही डोळ्याने पाहिले आहे, मग तुला लाज का वाटते? पुढे जा आणि माझ्यासमोर बाथरूम कर. मला हे पाहायला आवडेल की तुम्ही स्त्रिया बाथरूम करताना कसे आवाज काढतात. मी लहान असताना माझ्या महिला शिक्षिका गुपचूप बाथरूम करताना पाहत असे. मग माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. मी माझा वस्त्र व्यवस्थित करून तिथे बसले, कारण माझ्याकडे अंतर्वस्त्र नव्हते. नंतर तो म्हणाला, तू मला तुझी पाठमोरी बाजू का दाखवत आहेस? मला वेगळं काहीतरी पाहायचं आहे. मी माझे शरीर फिरवले आणि समोर बसले, पण मी त्याच्याकडे पाहू शकले नाही. मी म्हणाले, मी म्हणते की मी तुमच्यासमोर ते सर्व करू शकत नाही. पण त्याने काही केले नाही. तो माझ्या मागे गेला आणि म्हणाला, तू काळजी करू नको, मी तुला सर्व काही करायला लावीन. मी हतबल होऊन डोळे मिटले आणि कमलच्या त्या रांगड्या उपस्थितीसमोर स्वतःला समर्पित केलं. त्याने कसलाही संकोच न बाळगता मला आपल्या बाहूमध्ये खेचलं आणि माझ्या अस्तित्वाचा ताबा घेतला. त्याच्या उष्ण श्वासाचा स्पर्श माझ्या मानेवर होताच माझ्या अंगावर शहारा आला. त्याने माझे दोन्ही हात आपल्या एका हाताने डोक्यावर झटकून ठेवले.
जणू त्याला माझ्यावरचा पूर्ण अधिकार सिद्ध करायचा होता. त्याच्या रांगड्या देहाचा भार जेव्हा माझ्यावर पडला, तेव्हा मला माझ्या असहाय्यतेची तीव्र जाणीव झाली. त्याच्या स्पर्शात एक आक्रमक ओढ होती, जी माझ्या शरीराच्या प्रत्येक कोपऱ्याचा ठाव घेत होती. त्याने अगदी हक्काने माझ्या कमरेभोवती विकळा घातला आणि मला आपल्या जवळ ओढलं. त्या अंधाऱ्या खोलीत फक्त आमच्या श्वासाचा वेग वाढला होता. त्याच्या त्या बेधाम स्पर्शाने आणि मर्दानी ताकदीने मला जाणीव करून दिली की ही रात्र माझ्यासाठी केवळ एक तडजोड नसून एक अग्निपरीक्षा आहे. त्याने आपल्या बळकट हातांनी मला अशा प्रकारे आवरलं की माझ्या तोंडातून एक अपमानित हुंदका बाहेर पडला. तो एखाद्या भुकेल्या शिकाऱ्यासारखा माझ्यावर तुटून पडला होता आणि मी एखाद्या लतेसारखी त्याच्या देहाला विकळा घालून उभी होते. माझ्या मनातील भीती आणि शरीरातील थरकाप आता एका वेगळ्याच उंचीवर पोहोचला होता. सखारामने आपल्या सत्तेचा आणि माझ्या मजबुरीचा तो जो खेळ मांडला होता, त्यात मी पूर्णपणे वाहून गेले होते. त्या रात्रीच्या प्रत्येक प्रहारात त्याने मला आपल्या शक्तीची जाणीव करून दिली आणि शेवटी मी त्याच्या मिठीत पूर्णपणे विव्हळून गेले. सकाळी जेव्हा मी आरशात पाहिलं, तेव्हा माझ्या शरीरावर त्या रात्रीच्या वादळाच्या खुणा स्पष्टपणे दिसत होत्या. पहाटेचे 6 वाजले होते. कमल थकल्यासारखा गाढ झोपेत होता. मी तो बदली रद्द करण्याचा कागद माझ्या बॅगेत नीट लपवून ठेवला आणि गुपचूप बेडरूमच्या बाहेर आली. बाहेर तोच ड्रायव्हर गाडीपाशी उभा होता, जो आम्हाला रात्री घेऊन आला होता. त्याचं नाव सखाराम होतं असं मला नंतर कळलं. त्याचे डोळे लाल झाले होते, जणू तो रात्रभर जागाच होता. मी गाडीच्या मागच्या सीटवर बसले आणि त्याने गाडी सुरू केली. फार्म हाऊसपासून मुख्य रस्त्यापर्यंतचा रस्ता अगदी निर्मनुष्य आणि दाट झाडीचा होता. अचानक गाडीचा वेग कमी झाला आणि सखारामने एका निर्जन वळणावर गाडी बाजूला उभी केली. माझ्या काळजात धडधड वाढली. मी विचारलं, काय झालं? गाडी का थांबवली? मला लवकर पोहोचायचं आहे. सखारामने इंजिन बंद केलं आणि आरामात मागे वळून माझ्याकडे पाहिलं.
त्याच्या चेहऱ्यावर एक खुशीत हसू होतं. तो म्हणाला, मॅडम, साहेबाचं काम तर झालं, पण माझं काय? मी रात्रभर बाहेर उभं राहून तुमच्या ओरडण्याचे आवाज ऐकत होतो. तुम्ही दिसायला खूपच सुंदर आहात. मी घाबरून ओरडले, तुला काय हवंय? नीट बोल आणि गाडी सुरू कर, नाहीतर मी ओरडेन. सखाराम हसत म्हणाला, कुणाला बोलवणार इथे? 10 किलोमीटरपर्यंत कुणीच नाही. आणि हो, ओरडण्यापूर्वी हे बघा. असं म्हणून त्याने त्याच्या मोबाईलची स्क्रीन माझ्यासमोर धरली. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. त्या मोबाईलमध्ये माझे आणि कमलचे बेडरूममधील काही खाजगी क्षण रेकॉर्ड झाले होते. फार्म हाऊसच्या त्या रूममध्ये छुपे कॅमेरे असावेत किंवा सखारामने खिडकीतून हे सगळं शूट केलं होतं. तो थंड आवाजात म्हणाला, मॅडम, जर हा व्हिडिओ तुमच्या पतीला किंवा तुमच्या शाळेच्या ग्रुपवर गेला तर तुमची अब्रू आणि नोकरी दोन्ही जाईल. तुमची बदली तर रद्द झाली, पण आता आयुष्यभर तुम्हाला माझ्या तालावर नाचायला लागेल. माझे डोळे भरून आले. एका रात्रीचा करार आता आयुष्यभराचा सापळा बनला होता. सखाराम पुढे सरकला आणि त्याने गाडीच्या मागच्या सीटचे लॉक चेक केले. तो म्हणाला, घाबरू नका, मी कुणालाही काही सांगणार नाही. जर तुम्ही मलाही तसं सुख केलं जसं साहेबांना केलं, तर हा व्हिडिओ मी आत्ता डिलीट करेन. मी पूर्णपणे हताश झाले होते. एका भ्रष्ट व्यवस्थेतून सुटण्यासाठी मी माझ्या चारित्र्याचा बळी दिला होता. पण आता एक साधा ड्रायव्हर माझ्या मजबुरीचा फायदा घेत होता. समोर अथांग अंधार होता आणि मागे फिरण्याचे सर्व मार्ग बंद झाले होते. सखारामने गाडी लॉक केल्यावर वातावरणात एक भयान शांतता पसरली होती. त्याचे डोळे माझ्या शरीराच्या वळणावरून फिरत होते. तो हसतच माझ्या सीटवर सरकला आणि त्याने माझा हात पकडून स्वतःच्या शरीराकडे ओढला. साहेबांनी फक्त वरवर पाहिलं होतं, पण खरी मजा तर माझ्याकडे आहे, असं म्हणत त्याने माझ्या निळ्या साडीचा पदर जोरात ओढला. पदर खांद्यावरून खाली पडताच माझ्या उघड्या पाठीला गाडीच्या लेदर सीटचा गारवा जाणवला. सखारामने त्याचे खरखरीत हात माझ्या कमरेवर फिरवायला सुरुवात केली. त्याच्या स्पर्शात कोणतीही संमती नव्हती, फक्त एक अक्राळविक्राळ भूक होती. त्याने मला सीटवर आडवं पाडलं आणि माझ्या ब्लाऊजची फिती झटक्यात तोडल्या. मी हतबल होऊन पाहत राहिले. त्याने माझ्या नाजूक शरीराचा ताबा घ्यायला सुरुवात केली. त्याच्या रांगड्या हाताने तो माझे अंग पिळून काढत होता.
गाडीच्या त्या अरुंद जागेत त्याचा घाम आणि उग्र वास माझ्या अंगाला चिटकवत होता. त्याने कोणत्याही लाड प्रेमाशिवाय एखाद्या जनावरासारखे झटके द्यायला सुरुवात केली. प्रत्येक धक्क्यासारखी गाडी हलत होती आणि माझ्या मनातील उरली सुरली प्रतिष्ठाही पायदळी तुडवली जात होती. तो माझ्या गळ्यावर आणि खांद्यावर आपले दात रुतवत होता, ज्याच्या वेदनेने माझ्या अंगावर काटा येत होता. जवळपास अर्धा तास तो माझ्या शरीराचा उपभोग घेत राहिला. त्याचे हे रानटी वागणं मला विवश करत होतं. जेव्हा तो पूर्णपणे मोकळा झाला तेव्हा त्याने मला तिथे सोडून पुन्हा ड्रायव्हर सीट गाठली. मी विस्कटलेल्या अवस्थेत अर्धवट उघड्या शरीराने तिथेच पडून राहिले.
माझ्या निळ्या साडीच्या घड्या विस्कटल्या होत्या आणि माझं अवघं अस्तित्व त्या एका रात्रीच दोन अनोळखी माणसांच्या हाती लुटलं गेलं होतं. सखारामने आरशातून माझ्याकडे बघून एक अश्लील खुणा केली आणि गाडी सुसाट पळवायला सुरुवात केली. त्या रात्री जे काही घडलं त्या खुणा माझ्या शरीरावर कायमच्या उमटल्या होत्या. गाडी वेगाने नागपूरच्या दिशेने धावत होती. मी मागे बसून माझे विस्कटलेले कपडे सावरत होते आणि मनात विचारांचे चक्र सुरू होते. सखाराम अधूनमधून आरशामधून माझ्याकडे बघून मगाशी घडलेल्या गोष्टीची आठवण करून देत होता. पण अचानक नागपूरच्या वेशीवर पोचण्यापूर्वी त्याने हायवे सोडून गाडी एका कच्च्या रस्त्याला लावली. मी घाबरून विचारले, आता कुठे नेतोस? नागपूर तर सरळ होतं. सखाराम काहीच बोलला नाही. त्याने गाडी एका पडक्या गोदामासमोर उभी केली. तिथे आधीच एक काळ्या रंगाची महागडी गाडी उभी होती. गाडीतून जो माणूस उतरला त्याला पाहून माझ्या काळजाची धडधड वाढली. मित्रांनो, पुढे जे काही झालं ते मी तुम्हाला भाग 2 मध्ये सांगणार आहे. तो माणूस कोण आहे आणि त्याला माझ्याकडे काय पाहिजे हे सर्व मी तुम्हाला भाग 2 मध्ये सांगणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये भाग 2 लिहा. धन्यवाद.